कुठल्याही पद्धतीची जाहीर नोटीस, सूचना दिली गेलेली नव्हती. ऑडिट रिपोर्ट होता तर तो लावायचा होता इथे. तो ऑडिट रिपोर्ट बघून लोकांना कळलं असतं की काय आहे ते. लोक सुज्ञ असतात, सुजाण असतात, कुणाची तरी जाणकारांची मदत घेऊ शकतात समजून घ्यायला. पण वंचित वर्गातले जे लोक आहेत ते ढच आहेत, ते अडाणीच आहेत असं समजून त्यांना आपण काही माहिती देणं लागतो, त्यांचे काही अधिकार आहेत, ह्याच्याबद्दल पूर्णपणे कानाडोळा केला गेलेला आहे. आमची आत्ताही अशी मागणी आहे की आत्ता सुद्धा जे ऑडिट झाले, जितके ऑडिट झाले ते पब्लिक डोमेनमध्ये त्यांनी टाकावेत. नमस्कार, जय भीम. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आभार की तुम्ही सगळेजण आला तिथे, कारण मराठीचा प्रश्न मराठीचा प्रश्न असला की सगळेजण फेसबुकवरती जेव्हा आम्ही आमंत्रित करतो तेव्हा सगळेजण खूप अंगठे वरती करतात, सोबत आहोत सोबत आहोत असं म्हणतात.
थोडं पूर्ण बोल.
पण प्रत्यक्षात जेव्हा संख्या दिसायची असते तेव्हा ती संख्या फारशी नसते. पण तुम्ही सगळेजण आलेला आहात इथे, त्याच्याबद्दल तुमचे आभार. आमचा मुद्दा एवढाच आहे की माझा स्वतःचा, मी शाळांबरोबर काम करते. पार्ले टिळक या शाळेमध्ये सुद्धा मी काही त्यांच्यासाठी शिबिरं घेत असते. त्याच्यामुळे मला माहिती आहे की इथे मराठी शाळांमध्ये येणारी मुलं काहीतरी एका विशिष्ट उद्देशाने येतात. आई वडिलांनी कुठल्या तरी आदर्शवादी कल्पनेतून मुलांना मराठी शाळेमध्ये घातलेलं असतं आणि त्यामध्ये सगळ्यात जवळची जी शाळा असेल ती उत्तम शाळा असं त्यांच्या मनामध्ये असतं. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये अत्यंत उच्च शिक्षित असे शिक्षकच असतात. इथे जी भरती असते ती कंत्राटावरती नसते, चांगले चांगले शिक्षक त्यांना उपलब्ध असतात, म्हणून महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मुलांना पाठवलं जातं आणि ती जवळ असली तर आणखीन उत्तम असा विचार असतो. निम्न आर्थिक स्तरातली मुलं ह्या शाळांमध्ये जास्त करून येतात. त्या मुलांना आता ही शाळा बंद, पहिल्यांदा मोरी रोडची शाळा बंद झाली, तिकडच्या मुलांना ह्या शाळेमध्ये समायोजित करून घेतलं गेलं. ह्या दोन्ही शाळा अंतराने फार लांब नाही आहेत, त्याच्यामुळे ते सोयीस्कर होतं, फार कुणाची गैरसोय झाली नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल इतका गवगवा झाला नाही. ती शाळा सुद्धा कुठल्या अवस्थेत होती हे कुणी फारसं बघितलं नव्हतं. पण त्याच्यानंतर गेली साडेतीन वर्ष तिथे अजून एकही वीट रचली गेली नाहीये. म्हणजे आदर्श गोष्ट ही झाली असती की पहिल्यांदा तिकडची इमारत बांधली, इथल्या मुलांना तिकडे समायोजित केलं आणि त्याच्यानंतर ह्या इमारतीचं काम करायला घेतलं किंवा पाडकाम करायला घेतलं. असं जर झालं असतं तर मला वाटतं इतकं काय बरं आपण म्हणू इतकं संशयाचं वातावरण निर्माण झालं नसतं.
पण जर तिथली बिल्डिंग, ती इमारत अजून साडेतीन वर्षांमध्ये त्यांना जर बांधता आली नसेल तर त्याच्या मागे काय खरंच कुठलं तांत्रिक गोष्ट आहे की ज्याच्यामुळे ते होऊ शकलं नाही, ह्याची विचारणा केलेली असताना अगदी पटकन असं उत्तर आलं की आमच्याकडे कदाचित फंड्स कमी असतील. मग जर तुमच्याकडे निधीच जर उपलब्ध नसेल तर मग आणखीन एक इमारत पाडणं हे कसं काय श्रेयस्कर असू शकतं? आता जी मुलं ह्या शाळेमधली आहेत ती आम्ही जवळच्या शाळांमध्ये पाठवलेली आहेत असं ते जे म्हणतात. एक शाळा सायनला आणि एक शाळा वडाळ्याला आहे. तुम्हा सर्वांना कल्पना आहे, माहीम ते सायन किंवा माहीम ते वडाळा हे अंतर पहिली दुसरीतल्या मुलांसाठी किती आहे? आज मुंबईची परिस्थिती काय आहे, ट्रॅफिकची हालत काय आहे, निम्न आर्थिक स्तरातल्या आई बाबांना दोघांनाही काम करत असताना मुलांना घेऊन जाणं आणि मुलांना परत आणणं, ह्यांच्याकडे काही स्कूल बसेस नाही आहेत, ती मुलं कशी जाणार, कशी येणार, ह्याचा कुठलाच विचार केलेला नाहीये. शिक्षण हे विद्यार्थी केंद्रीय असलं पाहिजे, त्यांना जसं हवं तसं शिक्षण मिळणं. आणि शाळा म्हणजे फक्त एक इमारत नसते, त्याचं ग्राउंड असतं, तुमचे मोठे मोठे हॉल्स असतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता ह्या इमारतींमध्ये जर साठ साठ मजल्यांचे जर टॉवर्स झाले आणि एका मजल्यावरती किंवा दोन मजल्यांवरती जर शाळा झाल्या तर तिकडे ज्या पद्धतीचं शैक्षणिक वातावरण मुलांना मिळायला हवं ते वातावरण मिळणार का? एवढ्या मोठ्या इमारतींमध्ये जर भाषेसाठी, संस्कृतीसाठी वेगवेगळे उपक्रम चालू राहिले, जसे आविष्कारचे उपक्रम होते, त्या पद्धतीचं सांस्कृतिक वातावरण, मराठी सांस्कृतिक वातावरण निर्माण केलं तर शाळेमध्ये मुलं येत नाहीत महानगरपालिकेच्या, ही तक्रार कमी होणार नाही का? त्या दृष्टिकोनातून कुठलेही प्रकार न करता, कुठलेही प्रयत्न न करता केवळ आणि केवळ आमच्याकडे मुलं कमी येतात, आता इंग्रजीची मागणी आहे कालानुरूप असं म्हणत सीबीएसईचे वर्ग सुरू करणं हे एकतर अत्यंत चुकीची गोष्ट होती. आणि त्यानंतर ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी की इमारतच जमीनदोस्त करायची ती धोकादायक आहे असं म्हणून याच्याबद्दलचे जे कुठले रिपोर्ट्स आहेत, म्हणजे पहिल्यांदा सुद्धा जेव्हा मुलं इथे ऍडमिशनसाठी यायला लागली तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आता ऍडमिशन मिळणार नाहीत कारण शाळा बंद होणार आहे. कुठल्याही पद्धतीची जाहीर नोटीस, सूचना दिली गेलेली नव्हती. ऑडिट रिपोर्ट होता तर तो लावायचा होता इथे, तो ऑडिट रिपोर्ट बघून लोकांना कळलं असतं की काय आहे ते. लोक सुज्ञ असतात, सुजाण असतात, कुणाची तरी जाणकारांची मदत घेऊ शकतात समजून घ्यायला. पण वंचित वर्गातले जे लोक आहेत ते ढच आहेत, ते अडाणीच आहेत असं समजून त्यांना आपण काही माहिती देणं लागतो, त्यांचे काही अधिकार आहेत, ह्याच्याबद्दल पूर्णपणे कानाडोळा केला गेलेला आहे. आमची आत्ताही अशी मागणी आहे की आत्ता सुद्धा जे ऑडिट झाले, जितके ऑडिट झाले ते पब्लिक डोमेनमध्ये त्यांनी टाकावेत, आम्हाला ते बघायला मिळावेत, हा आमचा अधिकार आहे. आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि तो निर्णय अशा पद्धतीचा असावा, एक तर ट्रान्झिट पद्धतीची एखादी शाळा जिथे तुमच्याकडे भूखंड उपलब्ध आहे तिथे तुम्ही तो ती तयार करा शाळा, मुलांना तिथेच शिकू द्या माहीममध्ये, आणि मग ह्या इमारतीचं काय दुरुस्तीचं काम करायचं ते दुरुस्तीचं काम करा, मग मुलांना इथे ठेवा आणि मग ती बिल्डिंग बांधायला घ्या. असे बऱ्याच बऱ्याच गोष्टी, बरेच पर्याय येऊ शकतात, पण हे लोक चर्चाच करायला तयार नाहीत. तर असा आडमुठेपणा कुणीच करू नये आणि जनतेला उत्तरं द्यावीत, कारण हा हा जो बालक आहे तो तुमचा उद्याचा नागरिक असणार आहे. आत्ताच जर त्याला समाजाची समाजाचं असं चित्र दिसणार असेल की त्याला कुठल्याही बाजूनी मदत होत नाही, त्याला वाऱ्यावरती सोडलं जातं, तर मला वाटतं त्याला ह्या प्रदेशाविषयी, ह्या भाषेविषयी, ह्या संस्कृतीविषयी प्रेम वाटणं ही अशक्य गोष्ट आहे. तसं होऊ नये अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे. त्याच्यामुळे याचा विचार महानगरपालिकेने ताबडतोब करावा अशी मी विनंती करते.